नमस्कार, मी सुजाता. माझ्या होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे कोथिंबीरीचे थालीपीठ. तर हे थालीपीठ खायला अतिशय छान होतात आणि चविष्टही होतात. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे साहित्य बघून घेऊया. तर लसूण मी जवळजवळ पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि सहा ते सात मिरच्या घेतल्यात. दोन अख्खे धने घेतलेत दोन चमचे आणि एक चमचा जिरा आणि एक चमचा मीठ घ्यायचे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटण वाटून घ्यायचे. हे वाटण जास्त बारीक वाटायची गरज नाही, असं जाडं भरडच वाटण वाटून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर मी एक इथे कोथिंबीरीची पूर्ण एक जुडी घेतली, चांगली स्वच्छ करून निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घ्यायचे, ते दीड कप बाजरीचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीचं पण पीठ घेऊ शकता. आणि हे थालीपीठ चांगलं खमंग होण्यासाठी इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी वन फोर्थ कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण जे वाटण वाटून घेतले ते यामध्ये मिक्स करून घेऊया आणि अर्धा चमचा मी हळद टाकते. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे मिरची पावडर पण टाकू शकता. यानंतर मी इथे दोन मोठे कांदे चांगले बारीक कापून घेतलेले आहे आणि ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे आधीच, म्हणजे कोथिंबीरीच्या पानामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्येच हे पीठ चांगलं मिक्स करायचे आधी, लगेच पाणी नाही ओतायचं. नंतर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून हा चांगला एक गोळा बनवून घ्यायचा. आता गोळा मळून घेताना तो जास्त सैलसर मळायचा नाही, थोडासा घट्टसर मळायचा, कारण आपण नंतर थापताना त्याला थोडं थोडं पाणी लावणार आहे. तर बघा ह्या अशा पद्धतीने गोळा मळून झालेला आहे. त्यानंतर असा एक सुती कपडा घ्यायचा आणि त्याला पाणी लावून घ्यायचं. पीठ त्यावर चिटकू नये म्हणून हे पाणी लावलं जातं. नंतर पिठाचा एक गोळा घ्यायचा, जसा चपातीचा आपण घेतो, आणि तो त्या कपड्यावर थापून घ्यायचा. मध्ये मध्ये जर हाताला पीठ चिटकत असेल तर पाण्याचा पाणी थोडंसं लावून घ्यायचं आणि चांगले थालीपीठ चांगलं मधल्या तीन बोटांचा वापर करून थापून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने असं गोल होईल असं या पद्धतीत आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ साधारणतः जास्त पातळ थापलं जात नाही, थोडंसं जाडसरच असतं. तर इथे आपलं थालीपीठ थापून झाले. नंतर तवा गरम झाल्यावर त्याच्यावर चांगलं तेल लावून घ्यायचं. तवा तेलाने चांगला ग्रीस केल्यावर थालीपीठ कपडासहित त्यावर टाकून घ्यायचं आणि तीन चार सेकंदानंतर कपडा काढून घ्यायचा, लगेच निघतो. आणि वरती थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. तिळामुळे थालीपीठ दिसायला छान दिसतं आणि हिवाळ्यात तीळ खाल्लेले पण चांगलं असतं. आणि मध्ये असे बोटाच्या साहाय्याने होल करायचे, जेणेकरून सर्व बाजूंनी थालीपीठ चांगल्या प्रकारे भाजेल आणि कच्चं राहणार नाही. आणि त्या होलमध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं.
जास्त तेल टाकायची गरज नाही, थोडं थोडं ड्रॉप टाकले तरी चालतात, म्हणजे ते खरपूस भाजलं जातं. बघा या अशा पद्धतीने. आता एका साईडने चार पाच मिनटं भाजून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. बघा कसं खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण चांगलं भाजून घेऊया. दोन्ही साईडने थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचे. थालीपीठ तयार झालं एकदम छान. तर अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ इथं बनवून घेतलेली आहे. ही थालीपीठ तुम्ही दहीसोबत, लोणच्यासोबत किंवा असंही खाऊ शकता. असंही ते खूप छान लागतं. संध्याकाळच्या जेवणासाठी हा एक चांगला बेत आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.